मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये थोडंसं तुम्हाला काहीतरी नवीन शिकायला भेटल. शक्यतो मी ड्रायव्हिंगबद्दल जे सांगतो, थोडंसं अंतर ठेवा, अंतर ठेवा, तर त्याच्या रिगार्डिंगच हा एक समजा एक मेसेजच देतो याच्यामध्ये की तुम्ही कसं गाडी चालवली पाहिजे. भलं कसं माहिती आहे का, समोरचं चुकीचं वागत असेल तर आपण तसं वागून फायदा नाही आहे. आपण शक्यतो होता होईल तेवढं आपल्या रूलमध्ये थांबून आपल्याली सेफ ठेवायचा प्रयत्न करा. आपण सेफ राहिलोत, आपण जर सुरक्षित असाल तर आजूबाजूचे सर्वजण सुरक्षित होऊन जातात ऑटोमॅटिक. त्याच्यासाठी शक्यतो आपण नाही चूक करायची, समोरच्यानं केली म्हणून आपण ती चूक नाही करायची. तर तेच सांगायचा प्रयत्न कराल. आपण काय करतो, कुठं चुकतो माहिती आहे का, ज्यावेळेस ट्रॅफिक होते ना तर आपण राईट लाईनला पूर्ण डिवायडरला राईटला गाडी लावून गाडी चालवतो, तर त्या टायमाला आपण तिथं अडकले जातो. कसं ते पण मी दाखवतो शेवटी तुम्हाला, ते पण दाखवतो. आता या व्हिडिओमध्ये बघा, आता इथे एक समोर आता आपल्यासमोर एक 3 लाईनचा रस्ता आहे, म्हणजे जाण्यासाठी आपण 3 लाईन्स यूज करू शकतो, येण्यासाठी 3, म्हणजे 6 पदरी रस्ता आहे हा. तर तिथं बघा आता एक लाईन 2 लाईन पलीकडले टेम्पो चालवतो, तिथे एक 3 लाईन आहे. पण पुढं गेल्याच्या नंतर हो का, हे समोरची एक गाडी जाते चौथ्या लाईनमधून रिक्षा जाते. तर होतं काय माहिती आहे का, ती चौथी लाईन कशामुळं बनते, तर तुम्ही मधल्या लाईनचे बघा सर्वजण आता इथं चालतायत ते व्यवस्थित आहेत, पण हे पुढचे जे चालतायत, हे जे हे इंडिकावाले आहेत त्यांच्या पाठीमागं टेम्पो, तर ते त्यांच्या लाईनमध्ये बरोबर नाही चालत. ते त्यांनी त्यांच्या लाईनला मधल्या लाईनला पूर्ण त्या साईडला दबून चाललं पाहिजे, लेफ्ट साईडला, राईट साईडला जागा सोडून लेफ्ट साईडला चाललं पाहिजे. कधी पण तसं चालवली गाडी तर होतं काय माहिती आहे का, काही जण चालवतात राईट साईडला पूर्ण आणि काही जण चालवतात लेफ्ट साईडला, तर मग मध्ये घुसले जातात काही जण. तर ते चूक करतात म्हणून आपण ती चूक परत नाही करायची. तर सेंटरच्या लाईनला सेंटरमध्ये गाडी ठेवा आणि गाडी चालवा. शक्यतो प्रयत्न करा की आपल्या उजव्या साईडला अंतर राहील. हे बघा आता हे भाऊ जे चालवत आहेत आता टू व्हीलर, किती अंतर ठेवून गाडी चालवली असेल हो, किती सेफ असतील ते. जर त्या दोघांनीही नसतं पाहिलं आणि शक्यतो तर तेवढं लक्ष पण नसेल त्यांचं, पण हा नशिबानं, नशीब म्हणायचं अशा लोकांचं फक्त नशीब असतं. एवढी स्लो गाडी, गाडी मुव्हिंग आहे, कशासाठी, काय गरज काय होती तिथं गाडी टाकण्याची, आवश्यकता नाही ना हो. घरचे म्हणतील की गेलाय कामाला, हा बसला इकडंच कुठंतरी 2 गाड्यांच्या मध्ये चिटकून, उपयोग नाही ना. अशा जागेवरती मोठ्या गाडीवाल्याला दोष देऊन फायदा नाही आहे. जरी काही झालं तरी त्याच्यावरती. आता हे बघा चौथी लाईनची गाडी किती लांब आहे. आता एवढी बस जर जाण्या इतकं जर अंतर तुम्ही पलीकडे ठेवत असाल तर आरामातच लोक चौथी लाईन बनवतील ना.
तर शक्यतो हे 2 नंबर आणि 3 नंबरवाले चुकीचे चालतात. खरं बघितलं तर 1 नंबरवाला पण चुकीचं चालतो. हा जो मोठा जो गाडी चालवतो आता पुढचा जो टँकरवाला आहे, त्यानं ते गाडी पूर्ण राईट साईडला दाबली. नाही दाबायची तेवढी, लेफ्ट साईडला दाब ना, तुझ्या लाईनमध्ये तू चाल ना. लागली तर लागली, नंतर बघूयात लागल्याच्या नंतर काय होतं काय नाही ते. लोकांना हेच भीती नाही आहे, स्वतःच्या जीवाची भीती नाही आहे, स्वतः चालायचं कसं याचं कळत नाही आहे. याच्यामध्ये तरी एक जण मला बोलतो, ओरडतो की तुला यायचं तर तू लेफ्टला ये, पण मी कशासाठी लेफ्टला जाऊ? माझ्या माझ्या लाईनमध्ये मी चालवतोय गाडी. आणि जर लाईन जर फॉलो करत नसाल तर तुमची ड्रायव्हिंग फेल आहे. कमीत कमी ज्यावेळेस जास्त ट्रॅफिक लागतं, जवळजवळ गाड्या होतात, त्यावेळेस तुम्ही लाईन फॉलो करा. ज्यावेळेस तुम्हाला मोकळा रस्ता असतो त्यावेळेस तुम्ही ओव्हरटेकिंगसाठी पाहून इकडं तिकडं जाऊ शकता. या लाईनमध्ये, सेकंडमध्ये, थर्डमध्ये तुम्ही फक्त पाहून जावा, पण अचानक नका जाऊ की पाठीमागलच्याला अचानक ब्रेक मारावा लागेल आणि तुम्ही नंतर जाल, असं कधीही करू नका. भरपूर वेळेस पाहिले मी की लोक गाडी फास्ट घेऊन येतात आणि असं कंटेनर असेल, टँकर असेल तर त्याच्या पाठीमागे येऊन नंतरच्या लेफ्ट साईडच्या गाडीवाल्याला दाबायचा प्रयत्न करतात. कशासाठी? तुमची स्पीड थोडीशी त्याच्या पाठीमागच कंट्रोल करा आणि चाला. आता ह्या भाऊने राईटला गाडी घेतली होती, काही गरज नाही आहे राईटला. तुम्ही ज्यावेळेस ट्रॅफिक होतं त्यावेळेस मोठ्या गाड्यांमध्ये टू व्हीलर टाकूच नका, तुमच्या जीवाला धोका असतो त्याच्यामुळं. आता याच्यामध्ये थोडंसं संभाषण आहे ते आपण ऐकू.
लाईन कुठली? लाईन कुठे? लाईन कुठे?
अरे जा म्हणतो.
तिकडे घ्या ना लाईन मध्ये मग.
जा ना पुढे इकडे.
तुझ्या तुझ्या लाईन मध्ये घे ना. तुझ्या लाईन कुठे आहे? बाबडे, तुझी लाईन माहिती कुठे आहे ते? लाईन माहिती कुठे आहे ती? कुठवर आहे ती?
जा ना मग, जा.
अरे दादा, लाईन कुठे आहे ते माहिती आहे का तुला? लाईन बघ कुठे आहे ते. पुन्हा चालव गाडी येत नसली तर.
आता या सिच्युएशनमध्ये मी अजिबात गाडी राईट साईडला नाही घेतली. जर घासली असती, काही झालं असतं तर याच्यात चुकी कोणाची असती मग? त्याच्यामुळं शक्यतो आपल्या राईट साईडला अंतर ठेवा. असं तर कसं असतं माहिती आहे का, लेफ्ट साईडचं आपल्याला जास्त हे नसतं, अंदाज नसतो, म्हणून आपण राईट साईडला पूर्ण गाडी दाबतो. अरे पण तुम्हाला जर राईट साईडला दाबत गेले तर तुमच्या पुढं असंच आत्ता कसं तो पुढं गेला माणूस, सेम तीच सिच्युएशन होऊन तुम्ही अडकले जाता मग. त्याच्यामुळं शक्यतो होता होईल तेवढं आपल्या लाईनमध्ये चाला. जर तो घासत असेल गाडी तर बिंदास त्याच्या गाडीला गाडी घासा, काय असेल ते पुढचं पुढं बघून घ्यायचं. कसं आपण आपल्या गाडीचं नुकसान नको म्हणून गाडी राईट साईडला घेतो, राईट साईडला घेतो आणि पूर्ण तुम्हाला राईट साईडला इतकं दाबलं जातं की अक्षरशः म्हणजे तुम्हाला गाडी चालवता पण येत नाही आहे. आणि लोक पार डिवायडरला घासून गाडी घेऊन जातात, पण तिकडं लेफ्ट साईडला आल्याला म्हणत नाहीत की अरे बाबा तुझी जागा, तू थोडंसं अंतर ठेवून गाडी चालव. बोला, बोललं तर काहीतरी होतं. आजकाल कसं माहिती का, बोलायला गेलं की लोक लगेच अंगावरती यायला लागतात.
त्याच्यासाठी होता होईल तेवढं राईट साईडला अंतर ठेवा आणि आपण सेफ राहा. समोरच्याला त्याची चूक सांगून द्या. ते म्हणतील तुला राईटला जागा आहे, ते बाबा मी सेफ अंतर ठेवलं आहे, मला सुरक्षित अंतर ठेवायचं म्हणून मी ठेवलं आहे, तू तुझ्या साईडला अंतर ठेव आणि तू गाडी चालव म्हणायचं डायरेक्ट. असं बोला, तू समोरच्याला तसंच बोललं पाहिजे, तेव्हाच काहीतरी थोडंसं. आणि आपल्या इथं ना इंडियामध्ये काही जागेवरती सेन्स पाळला जातो ट्रॅफिकचा, काही जागेवरती ट्रॅफिकचा सेन्स नसतो, काही नसतो.
Не буду, а на дорогах что-то здесь будет творить. А если на дорогах,
याच्यामध्ये 2-3 माझे व्हिडिओ शक्यतो असेच असतात.
потому что я видела, есть знаки, что на дорогах
मी शक्यतो सांगतो की तुम्ही काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे. बघा ना आता हा इंडिकावाला आपल्याला या साईडला दाबतोय, काय आवश्यकता काय हो, त्याच्या लाईनमध्ये त्यांना चाललं पाहिजे ना. आता मी सगळ्यात जास्त इम्पॅक्ट कुठं पडतो, आता ट्रॅफिक कशामुळे होतं ते पण सांगणार आहे शेवटी, आणि त्याच्यासाठीच हा व्हिडिओ बनवतोय.
Слушай, там ближе к делу ближе. Ты когда еще в наливаешься?
ओ गाडी लेफ्टला घ्या काढून, इकडं नाही गाडीची जागा. चेमटात दोन गाड्याच्या मध्ये मोठ्या.
अशा प्रकारे कधी पण आपण बोलू शकतो, सांगू शकता की सर तुम्हाला या साईडला धोका आहे, तुम्ही हे होऊ शकतो. काही जणांना माहिती नसतं, काही जण आपलं गाडी घेतात, चालवतात, काय प्रॉब्लेम नाही. पण तसं करू नका. जीव असतो आपला स्वतःचा, सुरक्षित ठेवा स्वतःचा आणि दुसऱ्याचाही. असं नाही की आपलं स्वतःच सुरक्षित राहिलं पाहिजे.
Ну смотри, как бы мне классно, но как бы это не новорічно.
आता काही जण असतात बड्या बापा, हे का हे लेन आहे ना, लेन फॉलो करा तुम्ही, अजिबात इकडे इकडे हलू नका.
Мгм.
शक्यतो मी होता होईल तेवढं लेन फॉलो करतो. जर एक नंबरची लेन जर क्लोज असेल तर तुम्ही मग त्या सिच्युएशनमध्ये तुम्ही दीड लाईन डायरेक्ट हे करू शकता, त्या लाईनमध्ये अर्धे चालू शकता आणि या लाईनमध्ये अर्धे चालू शकता. कशामुळं माहिती आहे का, समोरची लाईन क्लोज आहे तर तुम्हाला त्या साईडला जायचं आहे तर तुम्ही 100 मीटर अगोदरच ठरवा की समोर आपल्याला अडचण आहे, 4 गाड्या 5 गाड्या समोर दिसतं आपल्या की आपल्याला काय अडचण आहे ती.
Но у меня
शक्यतो लोक समजायचं जर स्लो झाली ही लाईन, जर एकदम क्लोज स्लो झाली तर समजायचं की ही लाईन एंड आहे, म्हणजे क्लोज आहे, समोर काहीतरी अडचण एक नंबर लेनला आहे. त्यावेळेस तुम्ही हळूहळू लेफ्ट साईडला जाऊ शकता. लेफ्ट साईडला जाताना पण तेच सेम प्रोसेस करायची. मधल्या लाईनमध्ये पण आपण आपल्या राईट साईडला अंतर ठेवून गाडी चालवायची, म्हणजे तुम्ही अडकणार नाही. बघा हे भाऊनी कशी गाडी चालवते, असं नाही गाडी चालवायची. याच्यात होतं काय, तुम्ही अडकता आणि पलीकडून 4 नंबरवाला समोर निघून जातो. आता हा इनोवाला एकदम राईटमध्ये गाडी चालवत होते ते. आणि हे बघा आता मी जर डिवायडरला लागून असतो तर ह्या भाऊनी राईटला गाडी घेतली.